दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील मागास समाजसेवा मंडळ नेहरू नगरचे अध्यक्ष, शिक्षण क्षेत्रातील मार्गदर्शक तथा समाजसेवक सुभाष चव्हाण सर यांचा बुधवारी अर्थातच पंधरा ऑक्टोबर रोजी वाढदिवस. त्यामुळे सकाळपासूनच शुभेच्छा देण्यासाठी समाजातील प्रतिष्ठित वर्ग, शिक्षण क्षेत्रातील मान्यवर आणि राजकारणातील धुरंधर यांनी सुभाष चव्हाण सर यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी the news plus चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार, संचालक उमाकांत चौंडे यांनी देखील सुभाष चव्हाण सर यांची भेट घेऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शिक्षण क्षेत्रातील त्यांची आगामी ध्येय धोरणं तसंच the news plus चॅनलची वाढती लोकप्रियता आणि वाटचाल याबाबत उपस्थितांमध्ये चर्चा झाली. यावेळी त्यांनी चॅनलचे आणि हितचिंतकांचे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद देत आभार मानले.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठं कार्य करणारे, सोलापूर शहर जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेले सुभाषजी चव्हाण यांचा वाढदिवस आहे. त्या प्रित्यर्थ the news चॅनलकडून आम्ही त्यांना शुभेच्छा तर देत देतच आहोत, शिवाय त्यांच्याकडून थोड्याशा शुभेच्छा आपल्यालाही मिळाव्यात ह्या ह्याच्याने या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर शैक्षणिक कार्य जसं भरीव आहे तसंच सामाजिक कार्यही सुभाषजींनी मोठ्या तळमळीने केलेलं आहे. आपल्या वडिलांचा वारसा सोबत नेत तेही पुढे जात आहेत, समाजालाही पुढे घेऊन जात आहेत, शैक्षणिक शैक्षणिक क्षेत्रालाही पुढे घेऊन जात आहेत. तर सर्वप्रथम the news प्लसकडून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना विनंती करतो आमच्या दर्शकांसाठी काहीतरी मार्गदर्शन.
आजच्या माझ्या वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी आपल्या चॅनलने भेट दिली, त्याबद्दल प्रथमतः त्यांना मी माझ्या वतीनं त्यांचा आभार मानतो, शुभेच्छाही देतो. कारण अशा व्यक्तींचं एकंदर जो कार्य आहे ते आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जातात, त्यामुळे लोकांच्याही मनामध्ये काही नवीन गोष्टी घडविण्याच्या दृष्टीनं त्यांनी मार्गदर्शन बी करतील करतात. तर अशा या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल मी पुनश्च आपलं मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपण अशा सत्कर्म कार्यामध्ये आपलं चॅनल नेहमीच अग्रेसर राहील अशी अपेक्षा करतो.
त्यांनी खूप चांगल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर संस्थेतील अनेक त्यांची जी आहेत फॉलोअर्स त्यांनी देखील आज सकाळपासून या ठिकाणी येऊन सरांना शुभेच्छा दिल्या आहेत. समाजातील काही प्रतिष्ठित व्यक्तींनी शुभेच्छा दिल्या आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल सर?
आज सकाळपासून ज्या विविध भागातून विविध क्षेत्रामध्ये काम करणारे शिक्षक असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये असतील, राजकारणात असतील, असे बरेच माझे हितचिंतक आणि त्यांच्या लहान जरी असलं त्यांच्यातले काही गुण आत्मसात करण्याचा मी प्रयत्न के केलेला आहे. आणि नेहमीच या अशा लोकांचं मी सानिध्यात राहून एक समाजामध्ये चांगल्या तऱ्हेनं काहीतरी आपल्याला देता येईल या उद्देशाने अशा बरेच माझे सहकारी, माझे हितचिंतक या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्या सर्वांचं मी आभार मानतो.
धन्यवाद सर. पुनश्च एकदा आपल्याला दीर्घायु लाभो आणि आपल्या हातून खूप शैक्षणिक सेवा हो, सामाजिक सेवा हो, त्याचबरोबर राजकारणात देखील आपण खूप चांगलं काम करताय, तिथे देखील आपल्याला यश मिळो ही the news प्लसच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा.
अशा पद्धतीनं सुभाष चव्हाण सरांच्या वाढदिवसादिनी शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांची भेट घेऊन शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या भरीव योगदानाचंही यावेळी कौतुक केलं. यावेळी सर्वप्रथम घरामध्ये पूजा विवेक चव्हाण यांनी सुभाष चव्हाण यांचं औक्षण केलं. याप्रसंगी कार्तिक चव्हाण, विवेक चव्हाण आणि समस्त चव्हाण कुटुंबीय उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.